sans panky sansi panky panky panky. c' est que les larives vont vers l' autre panky. les larives panky les larives panky. c' est que les larives vont vers l' autre panky. les larives panky les larives panky. c' est que les larives vont vers l' autre panky. les larives panky les larives. kani ma 3 3 4 3. c' est que les 3 3 3 4 3. c' est que les 3 3 3 3. c' est que les 3 3 3 3. आम्ही आमच्या पूनम गेट पुढं शहर काँग्रेस आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं शेतकऱ्याच्या भावना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा आंदोलन करत आहे का बजेटमध्ये महाराष्ट्राला आणि म शेत महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवाला कुठल्याही प्रकारचं एक चांगलं पॅकेज आम्हाला अपेक्षित होतं हे आपल्या महाराष्ट्र शासनाला पूर्ण शेतकऱ्याला मिळेल शेतकऱ्याला हमी भाव द्यावा दुधाला हमी भाव द्यावा योग्य असं रेट द्यावे काही गोष्टी कांद्याबद्दलचं अनुदान अजून लोकांकडं लोकांच्या प्रतीक्षेत आहे ते अजून मिळालेलं नाही पीक विमाचा काही ठराविक पीक आहेत ते सर्व पिकं समाविष्ट करावेत या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही आमचे जिल्हा काँग्रेसचे दोन्ही अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे नंदुकुमार पवारसाहेब आमचे सर्व सहकाऱ्यांनी आज इथं आम्ही आंदोलन केलं आहे याच्यावर ह्याच्या पुढचं दिशा आम्ही मान्य आदरणीय कुमार, एका वर, एका कुमार शिंदे आदरणीय खासदार प्रणिताई शिंदे यांच्यात नेतृत्वाखाली आम्ही ठरू आणि पुढचं नियोजन आम्ही करू आणि याच्यापुढं मोठं आंदोलन करण्याचं आमचं नियोजन आहे काँग्रेसच्या वतीनं जे आंदोलन झालं आहे हे आंदोलन खासदार प्रणित यांच्या महाराष्ट्राखाली होत आहे आणि आम्हाला अपेक्षित तुझं राज्याचं जे बजेट आहे केंद्राचं जे बजेट आहे शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी जे कर्जमाफी मिळेल पाहिजे अशी अपेक्षा होती शेतकऱ्यांच्या बिल माफ होईल अशी अपेक्षा होती तेलंगणाच्या धर्तीवर तिथं तेलंगणा राज्याने पूर्ण शेतकऱ्याला कर्ज माफ केलं आहे हे खऱ्या अर्थानं ह्या राज्य आणि केंद्राकडनं अपेक्षा होती ती अपेक्षा शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळा मिळाला आहे त्यामुळे हे आंदोलन पूर्ण राष्ट्र पूर्ण महाराष्ट्रावर होत असताना आज सोलापूर शहरात जिल्ह्याच्या वतीनं व शहराच्या वतीनं तमाम काँग्रेस प्रेमीच्या व्यक्तीच्या वतीनं हे आंदोलन घेतल्या घेतल्या घेण्यात आलेलं आहे